खराब झाली गाडी, खराब झाली. आज चल. कोणती? ठीक आहे, जा त्याच्याकडं. त्यांना सांग मला खेळायची म्हणा. मी पण येतो, तू चल तर सही. मी काय सांगू, काय सांगू त्यांना? कोणती खेळायची सांग ना मग त्यांना सांग. चल ना तिकडं. कितना आहे गाडी का? पचास रुपये. पन्नास रुपये आहे का तुझ्याकडं? खिशामध्ये बघ बरं. हा चल, त्यांचा चक्कर होते ते झाल्यानंतर. हा गॉगल लावून घ्या.
एकच सीट आहे.
गॉगल लाव ना. अरे गॉगल लाव ना. हा
बस लवकर, बस लवकर, बस लवकर.
अरे गाडीचा ड्रायव्हर कोण आहे? गाडी बंद झाली ना आमची, का पेट्रोल संपलं? नको रे. अरे ते रिमोटने चालवतात तसे तर मग ते पोरं ठोकून देतील कोणाला बी. खराब झाली गाडी, खराब झाली. थांब थांब थांब, करता येते चालू.
त्याला पवन दूर इकडे जाऊन लवकर.
किती लांब घेतो ओ ड्रायव्हर? घालायच्या अंगावर, घाल त्याच्या अंगावर.
अरे इकडे इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय. बस घे सरळ आता, सरळ घे, सरळ घे, सरळ घे, सरळ घे, सरळ घे ना, सरळ घे आता, घे सरळ. इकडे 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 इकडे, ते झाडाकडे घे, ते झाडाकडे जाय, ते झाडाकडे, त्या झाडाकडे
<laughs> झाडाला चक्कर मार, झाडाला चक्कर मार.
घोड्याकडे जाय, घोड्याकडे तिकडे जाय ना, अजून जाय मग.
झाला चक्कर. आता दे पैसे त्यांना.
जर एवढेच एक चक्कर मारतो,
पैसे आता या पोराला ठेवून घ्या. जा घेऊन, जा घेऊन जा. <laughs>